लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत हे अब्रू नुकसानीच्या खटल्यात दोषी ठरले आहेत. माझगाव सत्र न्यायालयानं त्यांना दोषी ठरवलंय. भाजपा नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा किरीट सोमय्या यांनी संजय राऊत यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा हा खटला दाखल केलेला होता. माझगाव कोर्टात ही याचिका दाखल करण्यात आलेली होती. सत्र न्यायालयानं संजय राऊत यांना दोषी ठरवताना पंधरा दिवसांचा तुरुंगवास आणि पंचवीस हजार रुपये दंड ठोठावलेला आहे. I P सीच्या कलम पाचशे अंतर्गत ही याचिका दाखल करण्यात आलेली होती. मागच्या काही महिन्यांपासून या प्रकरणी सुनावणीही सुरू होते. सत्र न्यायालयानं हा निकाल आज दिलेला आहे. आता संजय राऊत या निर्णयाला वरच्या कोर्टात म्हणजेच उच्च न्यायालयात आव्हान देतात का हे लवकरच समजेल. संजय राऊत यांनी किरीट सोमय्या आणि त्यांची पत्नी मेधा सोमय्या यांच्यावर सार्वजनिक प्रसाधनगृहाचं बांधकाम आणि देखभालीच्या कामात शंभर कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप केलेला होता. संजय राऊतांचे हे आरोप तथ्यहीन आणि बदनामीकारक आहेत असं म्हणत मेधा सोमय्या यांनी त्यांच्याविरोधात अब्रू नुकसानीचा खटला दाखल केलेला होता. तर अब्रू नुकसानीच्या या खटल्यात संजय राऊत हे दोषी ठरलेले असून त्यांना कोर्टानं शिक्षा सुनावलेली आहे. सत्र न्यायालयानं त्यांना दोषी ठरवताना पंधरा दिवसांचा तुरुंगवास आणि पंचवीस हजार रुपये दंड ठोठावलेला आहे. Azhar Qadri, Nashik news, Nashik.